महाडमधील धनगर समाजाचा विलेपार्ले इथं दसरा मेळावा विखुरलेल्या समाजाला एकत्र आणण्याचा धनगर समाजाचा नाविन्यपूर्ण उपक्रम. काल सर्वत्र दसरा मेळावा साजरा होत असतानाच मुंबईमध्ये विलेपार्ले या ठिकाणी आणखीन एक छोटासा दसरा मेळावा साजरा करण्यात आला. हा दसरा मेळावा धनगर समाजातील समाज बांधवांना एकत्र आणण्याचा अनोखा प्रयत्न होता. महाड पोलादपूर तालुक्यातील अनेक गावात धनगर समाजाचं वास्तव्य आहे. मात्र नोकरी निमित्ताने पोटापाण्यासाठी मुंबई ठिकाणी असणाऱ्या समाज बांधवांनी आपण देखील एकत्र यावं आणि हिंदूंचा पवित्र दसरा सण साजरा करावा या सुप्त भावनेने गेल्या 10 वर्षापासून धनगर समाज सेवा संघ अनेक विधायक शैक्षणिक व सामाजिक कार्य करत असून अन्यायाविरुद्ध लढतोय. या संघटनेच्या तर्फे काल दसऱ्याच्या दिवशी समाज बांधवांसाठी दसरा मेळाव्याचं आयोजन विलेपार्ले धनगर समाज सेवा संघाच्या वतीनं हा मेळावा आयोजित केला असल्याचं धनगर समाज सेवा संघाचे अध्यक्ष सचिन हिरवे यांनी सांगितलं. अशा पारंपरिक सणानिमित्त समाज बांधव एकत्र आल्यानं समाज बांधवांमधील प्रश्न मार्गी लावण्यास चालना मिळते आणि समाजाची एकजुटता निर्माण होते, असं मत सचिन हिरवे यांनी व्यक्त केलं. या दसरा मेळाव्यात पारंपरिक गजानृत्य करण्यात आलं. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा धनगर समाजाचा दसरा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात महाड, पोलादपूर आणि माणगावमधील धनगर समाज बांधवांनी सहभाग नोंदवलेला होता. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.